दरम्यान सुप्रिया सुळे आणि Ajit Pawar या भावा बहिणींचा अबोला अजूनही कायम असल्याचं आजच्या पुण्याच्या कार्यक्रमातून दिसून आलंय. पुणे पालिकेच्या मल्टीस्पेशालिटी हिलिंग हॉस्पिटलचं भूमिपूजन आज पार पडलं आणि याच कार्यक्रमाच्या निमित्तानं Ajit Pawar आणि सुप्रिया सुळे या एकाच मंचावर होत्या. मात्र या दोघांनीही एकमेकांशी बोलणं टाळलंय. विशेष म्हणजे काल बारामतीत एका कार्यक्रमानिमित्त सुप्रिया सुळे आणि Ajit Pawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांची भेट झाली होती. दोघींनी गळाभेट घेत गप्पाही मारल्या होत्या. एकीकडे वहिनींशी मनमोकळ्या गप्पा होत असताना ताई आणि दादांमध्ये मात्र अबोला दिसतोय. काही दिवसांपूर्वी बारामतीत नमो महारोजगार मेळावा झाला होता, त्यावेळी सुद्धा एकाच मंचावर आलेल्या सुप्रिया सुळे आणि Ajit Pawar यांनी एकमेकांशी बोलणं टाळलं होतं. आपण पाहतोय पुणे महापालिकेच्या रुग्णालयाच्या भूमिपूजन सोहळ्यानिमित्त हे दोन्ही भाऊ बहीण एकत्र एकाच मंचावर आले होते. मात्र आज सुद्धा Ajit Pawar आणि सुप्रिया सुळेंनी एकमेकांशी बोलणं टाळलेलं आहे. दुसरीकडे सुनेत्रा पवार यांची काल त्यांनी मंदिरात भेट घेऊन गप्पा मारल्या. दुसरीकडे अजित पवारांशी मात्र त्यांनी बोलणं टाळलेलं आहे. त्यामुळे एकीकडे आपण पाहतोय बारामतीत सुद्धा हा कार्यक्रम झाला होता, तिथेही दादांचा अबोलाच दिसून आला आणि सुप्रिया सुळेंनी सुद्धा त्यांच्याशी बोलणं टाळलं. तर एकूणच या सगळ्या पार्श्वभूमीवर आमच्या परिवारात सगळं काही आलबेल असल्याचं म्हणत असणारा सुप्रिया सुळे मात्र या ठिकाणी काही अंतर राखून असल्याचंच पाहायला मिळतं.